स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
त्यामध्ये शर्यती असतील, त्यामध्ये रोजगार मेळावा असेल, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल, म्हणजे असा कुठला कार्यक्रम नाही का तो आपण घेतला नाही. आपण घेतल्यावर त्यांची कॉपी मात्र होत असते.
नमस्कार, मी विकास मिरगणे. सुधाकर घारे यांनी आपल्या भाषणातून आमच्याच कार्यक्रमाची सर्वच राजकीय नेते कॉपी करतायत असं त्यांनी महत्त्वाचं विधान जे आहे रविवारच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळेला केलं आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आखतो, त्यानंतर हे सगळे कर्जत तालुक्यामधले सगळेच कार्यक्रम आमचेच कॉपी करतायत आणि कॉपी करून विद्यार्थी पास होत नाही, त्यासाठी त्याला अभ्यास करावा लागतो. अशा प्रकारची जी भूमिका आहे त्यासाठी सुधाकर घारे बोललेले आहे. त्यामुळे हा जो ज्यांनी टोला लगावलेला आहे, महाविकास आघाडीत लगावलेला आहे, आमदारांना लगावलेला आहे, त्यामुळे आमच्या सर्व जे आम्ही कार्यक्रम घेतो, सर्वाधिक कार्यक्रम घेणारा पक्ष म्हणून सुधाकर घारे किंवा त्यांचा राष्ट्रीय काँग्रेस म्हणून कर्जतच्या राजकारणामध्ये ओळखला जातो, हेही तितकंच मान्य आहे. त्यामुळे तुम्ही आमची कॉपी करतायत, कॉपी करून अशा प्रकारचं कार्यक्रमाचं कॉपी केले जाते, त्यामुळे कॉपी करून सुद्धा तुम्ही पास होता की नाही हेही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये पूर्ण एकदा एकदा सुधाकर घारे याच दोन पक्षांना निशाणा साधलेला आहे आणि आमची कॉपी करण्याचा प्रयत्न तुम्ही करतायत हे सांगायला मात्र ते विसरलं नाही आहे. धन्यवाद.